समृद्धीची भरभराटीची आनंदमय जावी हीच आमची सर्वांना शुभेच्छा आहेत दीपावलीच्या सणात आम्ही दरवर्षी जसा रमजान महिन्यात आम्ही राबोडीत लाटिंग करतो नाताळमध्ये क्रिसमसमध्ये आम्ही आमचा जो केविला एरिया परिसर आहे तिथे लायटिंग करतो आणि दिवाळीमध्ये हे रुस्तमजीचा परिसर आकाशगंगा पंचगंगा शिवाजीनगर या परिसरात आम्ही लायटिंग करतो की आपले नागरिक आहेत चांगले सर्वांचं जीवनात प्रकाश यावं आपल्या देशात प्रकाश यावं म्हणून ही आमची एक प्रयत्न आहे खास करून पाहिलं तर राबोडी एरियामध्ये अनेक मुस्लिम बहु नागरिक आहेत ते देखील राहतात मराठी नागरिक आहेत ते देखील राहतात एक साधर्म आहे ते साधण्याचा या ठिकाणी समतोल राखण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो काय सांगाल या दिवाळी जातीय सलोका शांततेचा आपसातला राहावं एकमेकांचा सणाचा आपला आदर राहावा आणि सण साजरा करत असताना आपण आनंदमय मिळून सण साजरं करावे जसे रमजान महिन्यात आपण एक महिन्याची तिथे लायटिंग करतो तर माझे हिंदू बांधव सर्व ईद साजरं करायला एकत्र असतात तसंच तस दिवाळी साजरं करत असताना आपण बघितलं तर सर्व हिंदू मुस्लिम मिळून आमच्या हिंदू बांधवांच्या घरी जाऊन आपण दिवाळी साजरा करत आहोत तसे हिंदू आणि मुसलमान मिळून क्रिसमसमध्ये आम्ही केविला आणि परसरात जाऊन आम्ही क्रिसमस साजरं करतो त्या पद्धतीचा आमचा एक जातीय सलोका ठेवण्याचा आमचा एक प्रयत्न आणि चांगल्या रीत्याने वर्षानुवर्ष मागील वीस वर्षापासून